अरे अरे बकरी, विहिरीला पाणी आहे की नाही आलं या? बाप, किती पाणी भेटे. हो बापरे, मोबाईल पडला. अरे बापरे, मोबाईल पडला बुवा आता. अरे देवा, अरे बकरे एकूण डाऊन पेमेंट भरलं तुम्ही ना. देवा, आता कोण काढून देणार मोबाईल? इकून तिकून घेतला होता ना मी नाही. <laughs> बकऱ्या बी गेल्या, आता काय करू मी? मोबाईल गेला.
काय झालं बाळा?
पा, तू कोण?
मी देव.
कुठून आला?
वरतून आलो.
वरतून? आणि वर झाडावर काय करतो तू?
अरे मी स्वर्गातून आलो. चक्रम बावळट कुठला.
खरंच? तू तर आमच्यासारखे कपडे घालेले.
अरे बाबा, तुम्हीच फॅशन मध्ये राहायला लागले, मग आम्ही फॅशन मध्ये राहिलं तर काय फरक पडला? आम्हाला काही जीव आहे का नाही?
अरे हा, तो लय माहित जरा होत होता, अडचणी फजिती होत असून.
जास्त फालतूकपणा करू नका आता. काय झालंय ते सांगा आता.
देवा, माझ्या मोबाईल विहिरीत पडला. अरे बकऱ्या इकून मी डाऊन पेमेंट भरलं होतं. घरी घरी माहित पडलं ना, लय मारतील मला घरचे.
बस, तुझा मोबाईल आणून देतो तुला परत.
अरे देवा, डोळे नको लावू. तू पडला तर अजून तुला कोण काढायला नीट ही?
हा घे तुझा मोबाईल.
हा, हे तर मला लाकूड तोडायच्या गोष्टी सारखं दिसतंय. कुछ करना पडेगा. हा मोबाईल माझा नाही असं सांगतो, तेव्हा तो आपल्याला तिन्ही मोबाईल भेटेल. हम्म. नाही देवा, एवढा महागडा मोबाईल नाही, मैं माझ्या साधा मोबाईल आहे एकदम, एवढा महाग नाही वापरत मी.
अरे वा, खूप प्रामाणिक दिसतो हा.
जन्मताच देवा, जन्मताच.
बर.
अरे बापरे, आता तर सेम लाकूड तोडायच्या गोष्टी सारखं दिसलं नाही. हम्म. नाही देवा.
हा पण नाही तुझा फोन?
नाही ना, पंचवीस तीस हजार दिसत.
बर. एकच सेकंद थांब फक्त आता.
हाच आहे ना बाळा तुझा मोबाईल?
अरे देवा, हाच आहे माझा मोबाईल.
हे घे. अरे, आम्ही शेवटी देवच आहे. हा एक फोन आणि हे दोघं फोन तुलाच घे. हा?
मी तीच तर वाट पाहत होतो. देवा, चला गावात, मी पावाड्या खाऊ घालतो तुम्हाला.
नाही बाळा, आम्हाला जायचंय आता. पण तुझा प्रामाणिकपणा बघून मी तिघं मोबाईल तुला दिले. पण एक एक आट आहे बाळा, तिघी मोबाईलचे हप्ते रेग्युलर भरा जा, नाहीतर तुझं सिव्हिल खराब होईल. तथास्तु.
बापरे, कुठे गेले? अरे बापरे, ते चांगलीच गंमत फसवून दिली हो देवाने. एक मोबाईलचे लय झालं, आता तीन तीन मोबाईलचे हप्ते कुठून भरायचे?